सकाळपासूनच दिंदरूर पोलिसचे अनेक पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते तर यावर काय गुन्हा वगैरे दाखल झालाय का हा गुन्हा दाखल झाला ना अज्ञात व्यक्तीविरुद्ध ज्यांनी बॅनर पाडले वास्तविक पाता लोकनेते मुंडे साहेब आमचं दैवत महालक्ष्मी आणि अहिल्याबाई होळकर राजमाता यांचा बॅनर होतो हे काही कोणाचं द्वेषाचं नव्हतं किंवा काय नाही भोगरवाडी प्रवेशद्वारावरील वादाला अखेर तोडगा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा फोटो व महापुरुषांचे बॅनर पुन्हा लावले धारूर तालुक्यातील भोगरवाडी येथे प्रवेशद्वारावरील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा फोटो व इतर महापुरुषांचे छायाचित्र बॅनर निर्माण झालेला तणाव अखेर निवळला आहे मनोज जरंग यांचे बॅनर हटवल्यानंतर शनिवारी सायंकाळी पुन्हा ग्रामस्थांच्या वतीने महापुरुषांचे छायाचित्रे व देवी देवतांचे फोटो असलेले नवीन बॅनर प्रवेशद्वार प्रवेशद्वारावर लावण्यात आले यावेळी दिंदूड पोलीस स्टेशन यांची उपस्थिती होती शुक्रवारी रात्री अज्ञात व्यक्तींनी ग्रामस्थांच्या वतीने लावलेले बॅनर फाडल्याने शनिवारी सकाळी वाद चिघळला होता या बॅनरवर लक्ष्मी आई अहिल्यादेवी होळकर सिद्धेश्वर देवस्थान यांचे फोटो होते घटनेनंतर दोन समाजामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात होती मात्र दिंदरूड पोलीस प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून वाद शांत करण्याचा प्रयत्न केला अखेर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीमुळे परिस्थिती आटोक्यात आली या घटने प्रकरणी अज्ञात सहा जणांविरोधात दिंद्रुल पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे दरम्यान या प्रकारामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली येत्या रविवारी दिनांक सात सप्टेंबर रोजी प्राचार्य लक्ष्मण हाके व इतर ओबीसी नेत्यांचा मेळावा भोगलवाडी गावात आयोजित करण्यात आला आहे त्यामुळे पुन्हा एकदा भोगलवाडी गाव चर्चेत आले आहे नमस्कार मी गोवर्धन बडे आज आपण किल्ले धारूर तालुक्यातील खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग भोगलवाडी फाटा या ठिकाणी आहोत आज सकाळी या ठिकाणी प्रचंड मोठा समुदाय जमला होता या ठिकाणी बॅनर वादावरून अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते ओबीसी बांधव मोठा संताप निर्माण झाला होता आणि या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या ठिकाणी फोटो होता बॅनरवर आणि या कारणावर या ठिकाणी वाद निर्माण झाला होता काय परिस्थिती होती या ठिकाणी आपल्यासोबत आपा आपल्याबद्दल वास्तविक पण दारी आणि मोगलवाडी हा शेजार धर्म आहे अनेक पिढ्यापासून मनोभावापूरमध्ये चाललेले हा समाज आहे एकमेकाच्या मदतीला जाऊन येणार आहे परंतु काही विघ्न संतोषी लोकांना दोन्ही समाजातून ते निर्माण करून काय साध्य करायचं होतं त्यांचं साध्य झालं नाही सर्वांनी सामंजस्यानं आणि पोलीस प्रशासनानं चांगली साथ देऊन हा सध्या प्रकरण स्थिर झालेला आहे पूर्ववत आलेला आहे या प्रकरणा सकाळपासूनच पो दिंद्रूर पोलिस पोलीस अधिकारी उपस्थित होते तर यावर काय वगैरे दाखल झालाय का हा गुन्हा दाखल झाला ना अज्ञात व्यक्तीविरुद्ध ज्यांनी बॅनर पाडले वास्तविक पाता लोकनेते मुंडे साहेब आमचं दैवत महालक्ष्मी आणि अहिल्याबाई होळकर राजमाता यांचं बॅनर होतो हे काही कोणाचं द्वेषाचं नव्हतं किंवा काय नाही किती लोकांवर गुन्हे दाखल झाले अज्ञात सहा लोक लोक तर काय नाही त्याच्याबद्दल माहिती भुवनाडी फटा आणि या ठिकाणी या परिसरातून बांधवांच्या वतीने हाके साहेबांचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे उद्या रविवार या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे इतर हे सर्व ग्रामस्थ आहेत त्या गावचे सरपंच उपसरपंच उपस्थित आहेत काय सांगाल बापू या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन कशा प्रकारे होणार आहे उद्याच्याला कार्यक्रम आहे कार्यक्रम आता फाट्यावर घ्यायचा का गावावर घ्यायचा आता सगळे ग्रहमस्थ आम्ही बसून ठरवलं ठरवले तिथे चांगल्यापैकी कार्यक्रम होणार आहे त्यामुळं तडजोड चांगली बऱ्यापैकी सगळ्या ओबीसी बांधवाने केलेली आहे खूप प्रतिसाद साधारणतः कार्यक्रम मिशीर ठिकाणी होणार आहे मेळा होणार आहे या आणि या घटनेचा काय संबंध येतो बॅनर फाटण्याचा बॅनर फाटण्याचा याचा काही संबंध नव्हता

येथे फाट्यावर किंवा गावामध्ये मोठा मेळावा ओबीसी समाजाचा होणार आहे या यासाठी लक्ष्मण हाके वाघमारे व सर्व ओबीसीचे नेते या ठिकाणी येणार आहेत साधारणतः एक लाखाच्या आसपास नागरिक जमतील असा अंदाज ग्रामस्थांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे त्याचप्रमाणे दिंद्रुळ पोलिसांचा या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रतिसाद लाभल्याचं या ठिकाणी आपले मत ग्रामस्थांनी व्यक्त केलेलं आहे धोर धनबडी एस पी वाय मराठी किल्ले धारूबीर